आज आपण बिना प्रिमिक्सचा, बिना चॉकलेटचा, बिना अंड्याचा आणि बिना ओव्हनचा चाॅकलेट केक बनवणार आहोत. खूप म्हणजे खूप स्पंजी आणि खूप टेस्टी आणि बनवायलाही हा खूप सोपा आहे बरं. तोंडात टाकल्यास असं वाटतं की अजून खावा. तुम्ही जर हा मुलांना एकदा बनवून खायला दिला तर मुलं तुमच्याकडून आठवड्यातून किमान एकदा तरी हा नक्कीच बनवून घेतील, याची हंड्रेड पर्सेंट खात्री आहे मला, कारण माझ्या मुलीला देखील हा केक खूप म्हणजे खूप आवडलेला आहे.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रेसिपी चालू करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, मी आता खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर केकचा आता आपल्याला बेस बनवून घ्यायचा आहे, स्पंज बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ते चार क्यूब बटरचे घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकाल. हे मी यात टाकून घेते बाउलमध्ये. यातच आता आपल्याला वन फोर्थ कप तेल घालायचं आहे. फ्लेवरचं तेल घ्यायचं नाही फक्त आपल्याला, बाकी कुठलंही तेल चालेल. आता यात आपल्याला थ्री फोर्थ कप पिठी साखर घ्यायची आहे. मेजरमेंट घेण्यासाठी कुठलाही एखादा कप किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्या वाटीने सर्व मेजरमेंट घ्यायचं आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं असं फेटून घ्यायचं आहे याला. हे अशा प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बटरमुळे खूप छान टेस्ट येते केकला. हे असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेच आता आपल्याला एक कप मैदा घालायचा आहे. चाॅकलेट केक बनवतोय त्यामुळे आपल्याला तीन टेबलस्पून कोको पावडर घालायचे आहे. चाॅकलेट केक असल्यामुळे आपल्याला यात इसेन्स देखील घालायचा आहे. चॉकलेट इसेन्स नऊ ते दहा थेंब किंवा हाफ टीस्पून. हा एक टेबलस्पून म्हणजे पोहे खायचा एक मोठा चमचा आहे, त्यानुसार तुम्ही आता मेजरमेंट घेऊ शकता. मी इथे तीन टेबलस्पून कोको पावडर घेतलेले आहे, तर तुम्ही पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे कोको पावडर घेऊ शकता. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. तर आता अर्धा कप दूध घेतलेलं आहे मी, यातलं थोडं थोडं दूध घालून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्धा कप दुधातलं अर्ध दूध घातलेलं आहे मी, राहिलेलं दूध देखील घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
छान स्मूथ बॅटर तयार झाले, तुम्ही पाहू शकाल. आता यात आपल्याला केक छान स्पंजी होण्यासाठी एक टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे, म्हणजेच हाफ टेबलस्पून पोहे खायचा चमच्याने अर्धा चमचा, वन फोर टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे, हाफ टीस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. यावरती थोडंसं दूध घालते मी. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बॅटर बनवतोय तोवर लगेच आपल्याला कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवायची आहे केक छान बेक होण्यासाठी. तसेच केक टीन देखील अगोदरच रेडी करून ठेवायचं आहे. आणि हे आता आपल्याला हलक्या हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. हे बॅटर आता आपल्याला केक टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. एक कुकरचा डबा घेतला मी, त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही याला तेल लावून घ्या. त्यानंतर थोडासा मैदा यामध्ये घाला आणि मैदा व्यवस्थित सर्व केक टीनला लावून घ्या. राहिलेला मैदा काढून घ्या आणि त्यानंतर हे बॅटर यात होता. सर्व बॅटर मी ओतून घेतलेलं आहे यामध्ये. केक टीन आता आपल्याला दोन तीन वेळा असा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं यातले जे एअर बबल्स असतात ते बाहेर निघतात. आणि आता हा केक टीन आपल्याला आपण जी कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे त्यात ठेवून घ्यायचा आहे. कढई आपल्याला दहा ते पंधरा मिनिट अगोदरच प्रीहीट करायला ठेवायची आहे. हा केक टीन यात मी आता ठेवून घेते. लो फ्लेमवरतीच कढई आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा केक टीन यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि आता लो फ्लेमवरतीच हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. वीस ते पंचवीस मिनिट, वेळ थोडाफार कमी जास्त लागू शकतो. वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपण केक चेक करूयात. पंचवीस ते तीस मिनिट होत आलेले आहेत जवळपास. आपण केक चेक करूयात. मी मध्ये चेक केलता एकदा, परंतु केक झालेला नव्हता. परत आता एकदा चेक करूयात. तर केक झालाय की नाही चेक करण्यासाठी एखादी टूथपिक किंवा मग काडी घ्यायची आहे, ती अशी यात टाकून पाहायची आहे. ही क्लीन येते म्हणजे केक आपला छान बेक झालेला आहे. तर लगेच गॅस बंद करते मी आणि हा केक आता खाली काढून घेते. केक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. केक किती छान टम्म फुगलाय तुम्ही पाहू शकाल आणि खूपच स्पंजी झालेला आहे. हा आता आपल्याला थंड करून घ्यायचा आहे.
केक आपला थंड होतोय तोवर आपण चाॅकलेट गनाश बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. त्यात आपल्याला one fourth cup cocoa powder घालायचे आहे, अर्धा कप साखर घालायची आहे आणि दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. एक चिमूटभर असं मीठ घालायचं आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे.
हे असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आपल्याला, आणि असेल तर गॅस चालू करायच्या अगोदरच सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला वन फोर्थ चमचा चॉकलेट इसेन्स घालायचा आहे, बटर घालायचं आहे एक क्यूब. आणि आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. बटर घातल्यामुळे चॉकलेट गनाशला छान चकाकी येते, चमक येते, त्यामुळे आपल्याला बटर घालायचं आहे यात. तुमच्याकडे जर बटर नसेल तर मग तेल देखील घालू शकता तुम्ही एक चमचा. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. आता जरी हे पातळ वाटत असलं तरी घट्ट होतं नंतर. याला असं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लोअर असल्यामुळे लगेच हे तळाशी लागू शकतं. एक ते दोन मिनिट असं सतत हलवल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल आपलं चॉकलेट गनाश घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी घट्टच झालेला आहे. हे स्पॅच्युलाला आता चॉकलेट गनाश कोट होते, तुम्ही पाहू शकाल. यापेक्षा आता आपल्याला घट्ट करून घ्यायचं नाही आहे, कारण थंड झाल्यावरती हे अजून घट्ट होतं. तर लगेच गॅस बंद करते मी आणि हे थोडंसं आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा पाहू शकाल. कढई गरम असल्यामुळे आपल्याला हे कढईतच ठेवायचं नाही आहे, नाहीतर हे खाली चिटकेल कढईला, त्यामुळे हे आपल्याला एका दुसऱ्या बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे. केक देखील आपला थंड झालेला आहे, तर हा आता आपण काढून घेऊयात. तर बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. किती स्पंजी केक तयार झाला आहे तुम्ही पाहू शकाल. असं वाटत देखील नाही आहे की हा बिना अंड्याचा किंवा बिना प्रीमिक्सचा केक आहे म्हणून. खूप म्हणजे खूप छान सॉफ्ट झालेला आहे. आपल्याला आता यावरती चॉकलेट गनाश टाकून घ्यायचा आहे. तर हा केक मी आता खाली ताट ठेवलेला आहे, त्यावरती एक छोटी वाटी ठेवलेली आहे, वाटीवरती अशी जाळीवाली प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावरती केक ठेवलेला आहे, म्हणजे केक आपल्याला उचलून घ्यायला सोपं जातं. हे चॉकलेट गनाश आता आपल्याला यावरती टाकून घ्यायचं आहे. चॉकलेट गनाश थंड झालेला आहे, घट्ट देखील झालेला आहे. हे मी केकवरती असं ओतून घेते. चॉकलेट गनाशला काही छान चमक आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. हे असं वाटतच नाही आहे की बिना चॉकलेटचं चॉकलेट गनाश आहे म्हणून, आणि टेस्टमध्ये देखील काहीच फरक नाही आहे. खूप म्हणजे खूप छान केक होतो हा. तुम्हाला जर असं वाटलं की चॉकलेट गनाश यावरती व्यवस्थित पसरलेलं नाही आहे, तर परत जे खाली सांडलेलं चॉकलेट गनाश आहे ते परत आपल्याला केकवरती टाकायचं आहे. आणि ते टाकून झाल्याच्या नंतर केक आपल्याला दुसऱ्या एखाद्या प्लेटवर किंवा बेसबोर्डवरती काढून घ्यायचा आहे स्पॅच्युलाच्या मदतीने अशा प्रकारे. आणि हे चॉकलेट गनाश सेट होण्यासाठी आपल्याला हा केक आता फ्रीजमध्ये ठेवायचा आहे अर्धा ते एक तासासाठी. चॉकलेट गनाश आपला व्यवस्थित सेट झालेला आहे. केक आपण कट करून घेऊयात.
आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती गार्निशिंग करू शकता. मी थोडंसं चॉकलेट किसून यावरती घातले. केकचा स्पंज माझ्याकडून थोडासा तुटलेला होता, त्याचा मी गोल गोळा बनवला आहे आणि त्याला चॉकलेट गनाशमध्ये बुडवून असा मध्यभागी ठेवलेला आहे. आणि हे साईडचे थोडेसे खोबऱ्याचे काप. केक तुम्ही पाहू शकाल काय सुरेख दिसतोय तर, आणि खूप म्हणजे खूप छान स्पंजी देखील झालेला आहे. आणि याची टेस्ट तर अप्रतिम आहे, असं वाटतच नाही की हा बिना चॉकलेटचा केक आहे म्हणून. सेम टू सेम टेस्ट आहे, खूप म्हणजे खूप छान. तुम्ही हा एकदा बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही चॉकलेट केकची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye.